मित्रांनो, पुनश्च एकदा Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर अक्षरभारती मराठी इयत्ता नववी या पाठ्यपुस्तकातील पाठ सहावा ऑलिम्पिक वर्तुळांचा गोफ हा लेखक बाळ ज पंडित यांनी लिहिलेला पाठ आपण अभ्यासतोय. तर या पाठाच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं की या सामन्यांची सुरुवात किंवा ऑलिम्पिक व्हिलेज बसवण्याची जी कल्पना आहे ती इसवी सन एकोणीसशे छप्पन्नमध्ये मेलबर्न येथे मांडण्यात आली आणि पहिलं ऑलिम्पिक व्हिलेज हे त्या ठिकाणचंच होते. तर या ठिकाणी आपण ग्रीक देशाच्या इतिहासाबद्दल पाहिलं की इसवी सन पूर्व सातशे शहात्तरमध्ये हे सामने झाल्याची नोंद ही ग्रीस देशाच्या इतिहासामध्ये सापडली आणि मग नंतर इसवी सन पूर्व तीनशे चौऱ्याण्णवमध्ये हे सामने बंद पडले. तर कशामुळे बंद पडले? तर या ठिकाणी ग्रीक जी सत्ता होती या ग्रीक सत्तेचा ऱ्हास झाला, म्हणजे ती सत्ता संपुष्टात आली, संपली, नाश पावली, त्यामुळं हे सामने बंद पडलेले आपण या ठिकाणी पाहिलं. तर मित्रांनो, आता या पाठाचा जो उर्वरित भाग आहे तो भाग, या भागाचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही नवीन आलेले असाल किंवा चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग या पाठाचा पुढचा भाग आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, मैत्रीचा मंत्र सांगणाऱ्या या ऑलिम्पिक सामन्यांची त्यानंतर इसवी सन अठराशे चौऱ्याण्णव साली आधुनिक जगाला आठवण झाली. बघा, मैत्रीचा मंत्र सांगणारे म्हणजे या ठिकाणी हे जे सामने होते तर या सामन्यांची परत या आधुनिक जगाला, आजच्या या जगाला इसवी सन अठराशे चौऱ्याण्णव साली आठवण झाली. त्या वर्षी फ्रान्स देशात एक ऑलिम्पिक काँग्रेस भरवण्यात आली. बघा, ऑलिम्पिक काँग्रेस म्हणजे काय? म्हणजे ऑलिम्पिक क्रीडा सामन्यांचं आयोजन करण्याबाबत घेण्यात आलेली एक मीटिंग, तर ही या फ्रान्स देशामध्ये घेण्यात आली. तर त्या काँग्रेसला अनेक राष्ट्राचे प्रतिनिधी हजर होते. प्रतिनिधी म्हणजेच त्या ठिकाणी सदस्य अनेक देशांचे. कुबर्टीन नावाच्या फ्रेंच क्रीडा तज्ज्ञाने या काँग्रेसचे काँग्रेसमध्ये ऑलिम्पिक सामन्यांचं पुनर्जीवन केलं. बघा, कुबर्टीन नावाचा एक फ्रेंच क्रीडातज्ज्ञ, बघा तज्ज्ञ म्हणजे निष्णात, तरबेज, पटाईत किंवा त्याला आपण एक्सपर्ट म्हणतो. तर कुठला एक्सपर्ट आहे हा? क्रीडातज्ज्ञ म्हणजे खेळांमधला हा एक्सपर्ट आहे. तर त्याचं नाव आहे कुबर्टीन. तर याने या काँग्रेसमध्ये म्हणजे या भरलेल्या मीटिंगमध्ये किंवा या सभेमध्ये ऑलिम्पिक सामन्यांचं पुनर्जीवन केलं. पुनर्जीवन केलं म्हणजे काय केलं? पुनर्जीवन करणे म्हणजेच बंद पडलेलं कार्य सुधारणा करून पुन्हा सुरू करणे म्हणजेच पुनर्जीवन करणे. शरीर संपदा वाढवण्यासाठी, बलसंवर्धन करण्यासाठी आणि प्रामुख्याने देशादेशातील मैत्री वाढवून त्यांच्यात मित्रत्वाची स्पर्धा व्हावी यासाठी प्राचीन ऑलिम्पिक सामन्यांप्रमाणेच यापुढे आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा भरवण्यात भरवाव्यात असे ठरले. बघा, या अठराशे चौऱ्याण्णव साली आठवण झाली आणि या ऑलिम्पिक काँग्रेस भरवण्यात आली फ्रान्स देशामध्ये. त्या ठिकाणी असणाऱ्या कुबर्टीन नावाच्या एका क्रीडा तज्ज्ञानं या सामन्यांचं पुनर्जीवन केलं. तर हे सामने शरीर संपदा वाढवण्यासाठी, बघा शरीर संपदा म्हणजेच आपलं शरीर बळकट बनवण्यासाठी, आपलं शरीर कणखर बनवण्यासाठी किंवा चपळ बनवण्यासाठी, त्याचबरोबर बलसंवर्धन करण्यासाठी, बल म्हणजेच ताकद आणि शक्ती, संवर्धन म्हणजे जपणूक, हे करण्यासाठी आणि प्रामुख्याने मुख्य गोष्ट म्हणजे देशादेशातील मैत्री वाढावी खेळाच्या माध्यमातून आणि त्यांच्यामध्ये मित्रत्वाची स्पर्धा व्हावी यासाठीच प्राचीन, प्राचीन म्हणजेच बघा जुन्या, जे आपण बघितलं की ग्रीक देशामध्ये या सामन्यांचं फार पूर्वी आयोजन केलेलं गेलं होतं, तर याच प्राचीन ऑलिम्पिक सामन्यांप्रमाणे यापुढं आता आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा भरवण्यात याव्यात असं या ऑलिम्पिक काँग्रेसमध्ये ठरलं. आणि मग अठराशे शहाण्णवपासून ऑलिम्पिक सामने दर चार वर्षांनी वेगवेगळ्या देशात भरवले जातात. मग अठराशे शहाण्णवपासून हे सामने सुरू झाले, ते आज तागायतपर्यंत हे सामने सुरू आहेत हे आपण पाहतोय. तर त्यानिमित्ताने जगामध्ये सद्भावना, समता, मैत्री, विश्वबंधुत्व, शिस्त व ऐक्य या भावना वाढीस लागतात. बघा भावना वाढीस लागतात म्हणजे काय होतात, या भावना दृढ होतात. तर या भावना कोणत्या आहेत? सद्भावना. सद्भावना म्हणजे चांगली भावना, समानता, समता म्हणजे समानता है ना, मैत्री, त्याचबरोबर विश्वबंधुत्व म्हणजेच बंधुभाव, स्नेह, आपुलकी आणि शिस्त. शिस्त म्हणजेच है ना, शिस्त म्हणजेच नियमांचं पालन करणे आणि ऐक्य, ऐक्य म्हणजेच काय, एकता, एकजूट किंवा युनिटी. तर या भावना ह्या खेळांमुळे वाढीस लागतात, दृढ होतात. या सामन्यात निरनिराळ्या एकवीस खेळांची तरतूद आहे. बघा तरतूद म्हणजेच या ठिकाणी समावेश आहे. तर हे एकवीस खेळ आहेत. पुरुषांसाठी व स्त्रियांसाठी वेगवेगळे सामने होतात. या सामन्यांच्या व्यवस्थेसाठी एक आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती नेमलेली आहे. बघा म्हणजे पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी या ठिकाणी वेगवेगळे सामने होतात आणि या सामन्यांची व्यवस्था करण्यासाठी, तजवीज करण्यासाठी एक आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल लेवलची एक समिती, समिती म्हणजे एक मंडळ नेमलेलं आहे. या स्पर्धात भाग घेणाऱ्या प्रत्येक देशाचे एक ते तीन प्रतिनिधी या समितीत असतात. म्हणजे या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेमध्ये जे जे देश सहभागी होतात त्या प्रत्येक देशाचे एक ते तीन हे खेळाडूंच्या संख्येवरती आधारित आहे. हे प्रतिनिधी या समितीमध्ये म्हणजे या मंडळामध्ये सहभागी असतात. या समितीमध्ये खेळांची व्यवस्था त्या त्या खेळांच्या आंतरराष्ट्रीय संघाकडे असते. म्हणजे या समितीमध्ये म्हणजे या मंडळामध्ये खेळांची व्यवस्था करण्याची जी तजवीज असते ती त्या त्या खेळांचे आंतरराष्ट्रीय जे संघ असतात त्यांच्याकडे केलेली असते. ऑलिम्पिक सामन्यांसाठी लागणारा खर्च फारच मोठा असतो, खूप मोठा असतो आणि हा सर्व पैसा स्पर्धक देश त्या ठिकाणी उभा करतात. उभा करतात म्हणजे जमा करतात, गोळा करतात. पुढे बघा, क्रीडेच्या क्षेत्रात जातीभेद नाही, धर्मभेद नाही की वर्णभेद नाही. म्हणजे क्रीडेच्या क्षेत्रामध्ये जातीभेद, धर्मभेद किंवा वर्णभेद, वर्णभेद म्हणजे है ना त्या ठिकाणी काळा गोरा वगैरे अशा प्रकारचा, किंवा कुठलाही धर्म हा श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही, किंवा कुठल्या है ना असा काही प्रकार नाही की या जातीच्या खेळाडूंना याच्यामध्ये सहभाग आहे आणि यांना नाही. म्हणजे सगळ्यांना समानता आहे, सगळ्यांना समान संधी त्या ठिकाणी क्रीडेच्या क्षेत्रामध्ये आहे. इथे सर्वांना समान संधी मिळते. अमेरिकेतील जेसी ओवेन्स नावाचा हा खेळाडू हा वंशाने आफ्रिकी खेळाडू आहे. म्हणजे त्याचा वंश, त्याचे जे पूर्वज आहेत हे आफ्रिकेतले आहेत, परंतु तो अमेरिकेमध्ये राहत होता. तर हा जेसी ओवेन्स नावाचा हा खेळाडू एकोणीसशे छत्तीसमध्ये बर्लिनला झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत त्याने चार अजिंक्यपद मिळवले. बघा, जेसी ओवेन्सचं या ठिकाणी उदाहरण दिलेले आहे. म्हणजे की या खेळामध्ये म्हणजे जाती जातीभेद, धर्मभेद किंवा वर्णभेद अशा कुठल्याही गोष्टीला थारा नाही. तर जेसी ओवेन्स नावाचा हा वंशाने आफ्रिकन असणारा खेळाडू, तर या खेळाडूनं बर्लिन येथे झालेल्या एकोणीसशे छत्तीस साली या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्याने चार अजिंक्यपदं मिळवली होती. इतकेच नव्हे तर त्या चारही बाबतीत त्याने नवे उच्चांक प्रस्थापित केले. म्हणजे त्याने एक नवीन रेकॉर्ड त्या ठिकाणी स्थापन केलं. उच्चांक, एक नवीन रेकॉर्ड त्या ठिकाणी त्याने स्थापन केलं. अमेरिकेच्या यशाचा तो मोठा शिल्पकार ठरला. बघा, शिल्पकार, शिल्पकार म्हणजे काय तर एखादे कलाकौशल्याचं काम करणारा, एखादा जो काम करणारा असतो त्याला शिल्पकार म्हणतात. अमेरिकेनेच नव्हे तर साऱ्या जगानं या खेळाडूचा त्यावेळी प्रचंड गौरव केला, सन्मान केला. म्हणजे खेळाडू अमेरिकेचा आहे, वंशानं आफ्रिकन आहे, तरीसुद्धा त्यानं या खेळामध्ये नवे उच्चांक प्रस्थापित केलं आणि या अमेरिकेच्या यशाचा तो मोठा शिल्पकार ठरला गेला. तर म्हणून केवळ फक्त अमेरिकेनेच नाही तर साऱ्या म्हणजे सर्व जगाने या खेळाडूचा सन्मान केला, त्याचं कौतुक केलं. ओवेन्सचा वर्ण म्हणजे तो काळा आहे, गोरा आहे, म्हणजे किंवा त्याचा देश कुठला आहे, हे सगळं विसरून साऱ्या जगानं त्याची प्रशंसा केली, म्हणजेच स्तुती केली, तारीफ केली. पुढचं उदाहरण बघा आता. एमिल झेटोपेक हा झेकोस्लोव्हाकियाचा खेळाडू एकोणीसशे बावन्न साली त्याने हेलसिंकीचं मैदान गाजवलं. बघा, हेलसिंकी हे कुठं आलं? बघा, हे फिनलँडची असणारी राजधानी हे हेलसिंकी. तर हे मैदान या झेटोपेक, एमिल झेटोपेक नावाच्या झेकोस्लोव्हाकियाच्या खेळाडूनं गाजवलं. त्याने पाच हजार मीटर धावणे व मॅरेथॉन या लांब पल्ल्याच्या शर्यतीत नवीन विक्रम केले आणि नवा इतिहास घडवला. बघा, याने एमिल झेटोपेक नावाच्या खेळाडूनं पाच हजार मीटर धावणे व मॅरेथॉन या लांब पल्ल्याच्या शर्यतीत नवीन विक्रम केले आणि एक नवीन इतिहास त्यांनी घडवला आणि जगातील एक मानवी रेल्वे इंजिन अशी झेटोपेकने ख्याती मिळवली. ख्याती मिळवली म्हणजेच एक ओळख निर्माण केली. त्यामुळं जगातील सर्व लोकांना झेटोपेकबद्दल तर अभिमान वाटलाच, पण त्याबरोबर झेकोस्लोव्हाकिया देशाबद्दलही त्यांच्या मनात आदर निर्माण झाला. म्हणजे बघा, ऑलिम्पिक खेळांमध्ये एखादा खेळाडू त्या ठिकाणी सहभागी होत असतो आणि आपलं कौशल्य त्या ठिकाणी दाखवत असतो, म्हणजे त्यानं मिळवलेलं जे यश आहे तर त्या यशामुळं त्याची तर प्रसिद्धी होतेच होते, परंतु त्या देशाचं नाव देखील त्या ठिकाणी अख्ख्या जगाच्या समोर येतं आणि त्या खेळाडूबरोबरच त्या देशाचाही त्या ठिकाणी एक मान सन्मान वाढला जातो, एक सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आदर निर्माण होतो. आता आपण पुढे बघूया. आता पुढे बघा, आफ्रिकेतील इथिओपियाचा अबेबे बिकिला या खेळाडूने तर अनवाणी पायाने मॅरेथॉन लांब पल्ल्याची शर्यत जिंकली. बघा, अनवाणी पायाने म्हणजे पायामध्ये चप्पल बूट वगैरे काही न घालता या अबेबे बिकिला हा एथो एथो इथिओपियाचा असणारा खेळाडू यानं मॅरेथॉन लांब पल्ल्याची शर्यत जिंकली आणि एवढं मोठं अंतर त्याने दोन तास आणि पंधरा मिनिटामध्ये काटलं. काटलं म्हणजे पार केलं. तर बघा, फॅनी बँकर्स या स्त्री खेळाडूने ए एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ऑलिम्पिकचं मैदान दणाणून सोडलं. बघा, दणाणून सोडलं म्हणजे काय केलं, गाजवलं, म्हणजे तिच्याच नावाचा विजयाचा जयघोष त्या ठिकाणी करण्यात येत होता, अशी ही खेळाडू. त्याचबरोबर शंभर व दोनशे मीटरच्या शर्यतीत प्रथम क्रमांक तिनं मिळवला. त्याचबरोबर भारताने हॉकीच्या स्पर्धेत अनेक वर्ष अजिंक्यपद टिकवलं. सुप्रसिद्ध भारतीय हॉकी खेळाडू ध्यानचंद यांचं नाव कित्येक वर्ष सर्वांच्या जिभेवर नाचत होतं. म्हणजे प्रत्येकाच्या तोंडामध्ये है ना हॉकी म्हटलं की मेजर ध्यानचंद यांचं नाव त्या ठिकाणी येत असे. बघा, तर आपला असणारा हा भारतीय हॉकी संघ हा जो आहे हा भारतीय हॉकी संघ आत्तापर्यंतच्या ऑलिम्पिक स्पर्धेमधील सर्वात यशस्वी संघ म्हणून ओळखला जातो. की याच भारताने याच ऑलिम्पिकमध्ये आतापर्यंत आठ सुवर्णपदकं जिंकलेली आहेत, म्हणजेच आठ गोल्ड मेडल जिंकलेली आहेत. आणि त्यामुळंच है ना हॉकीचं नाव घेतलं की ध्यानचंद यांचं नाव प्रत्येकाच्या तोंडात येतं. ऑलिम्पिकच्या मैदानावर खेळाडू खेळत असतात तेव्हा खेळाडूंना पराक्रमाचा व प्रयत्नवादाचा संदेश देणारा तो ध्वज डौलाने फडकत असतो. बघा, डौलाने म्हणजेच दिमाखदारपणे त्या ठिकाणी तो फडकत असतो आणि तो फडकतच नाही तर त्याबरोबर तो संदेश देतो. कशाचा? पराक्रमाचा आणि प्रयत्नवादाचा संदेश देत असतो. त्या ध्वजावरील पाच खंडांची पाच वर्तुळं समतेचा म्हणजे समानतेचा आणि विश्वबंधुत्वाचा ही त्या ठिकाणी बंधुभावाचा स्नेह, आपुलकीचा संदेश हा जगाला देत असतात. तर त्याच्या शेजारीच क्षुद्र, क्षुद्र म्हणजे क्षुल्लक, क्षुद्र म्हणजे फुटकळ, मामूली या विचारांचा अंधकार क- घालवणारी, अंधकार म्हणजेच अंधार, काळोख घालवणारी ज्योत ही त्या ठिकाणी पेटत असते, तेवत असते. तरी अशा प्रकारे आपण प्रस्तुत पाठाच्या माध्यमातून ऑलिम्पिक सामन्यांची सुरुवात का व कशी झाली, हे सामने भरवण्यामागील उद्दिष्टे कोणती, ऑलिम्पिक वर्तुळांचा अर्थ काय, या सर्व गोष्टींचा आपण या ठिकाणी थोडक्यात आढावा घेतलेला आहे. तर मित्रांनो, पाठ कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.